आम्ही म्हणत नाहीये आम्ही हे म्हणतोय की तिथल्या जमिनीची हाव सुटली आहे आमदारांना म्हणजे आम्ही ज्या जमिनी एकोणीसशे दोन हजार तेरा पासून पसंत करून त्याची मागणी केली मध्ये आमची मागणी पहिली आहे ती मागणी करूनही जर तिथे हे आमदार साहेबांचे दलाल त्याच जमिनीवर मागणी करत असतील तर तो त्यांचा हा हवरटपणा आहे असं आम्ही म्हणतो आणि तेच जयकुमार गोरे आहेत ना दुसरं कोण आहे स्थानिक महान तालुक्याचे आमदार कोण आहेत आत्तापर्यंत जमीन किती घेतली आम्हाला माहिती नाही पण आमच्या गावातल्या जे खरं म्हणजे पात्र नाहीत उमेदवार खातेदार त्या सात आठ लोकांच्या नावे।, नावे ते लोक जमीन तिथे घेत आहेत आत्ता तुम्ही म्हणाल की हे त्यांचं नाव कुठे त्यांचं नाव आता येणारच नाही दहा वर्षे त्यांचं नाव येत नाही पण त्यांनी सगळे साठेखत करून घेतलेले आहेत आमच्याकडे ज्यांनी पैसे घेतलेत ते उड्या मारत आहेत आज मजा करत आहेत चंकळ करत आहेत हां जमिनी घेऊन करणार काय आहे मला माहिती नाही विजयकुमार गोरे तिथं बंगले बांधणार आहेत का अजून काय करणार आहेत मला माहिती नाही पण त्या आमच्या जमिनीच्या बाजूलाच एम आय डी सी होते भारतातली नंबर दोनची एम आय डी सी तिथे होत असल्याने तिथे विमानतळ होतोय असंही आम्ही समजतो आहे ऐकतोय बघतो आहे ह्या सगळ्या गोष्टी होत्या जिल्हा होण्याच्या मार्गावर आहे मसवड त्याचं मुख्य ठिकाण होणार आहे आणि म्हसवड शहराच्या दोन अडीच किलोमीटरवर हो आहे आमचं सगळं जमीन आणि गावठाने तर हे त्यांना दिसतंय डोळ्यासमोर आणि एवढी चांगली जमीन आम्ही सोडणार कशी हा त्यांचा खरं समज असणार आहे आणि म्हणून त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलं आहे आमचा त्याग दिसत नाही त्याग आम्ही करतो आहे आपल्या पत्रकार बंधूंना ही माहिती आम्ही त्याग केला आहे तुम्ही प्रत्यक्ष येऊन आमच्या गावालाही भेट द्या असं मी म्हणेन आणि बघा आमची परिस्थिती काय आहे ते रोजी आम्ही हां पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ आमच्या वेनेखोल पुन गावचे ग्रामस्थ धरणग्रस्त आहोत ते सगळे धरणाच्या भिंतीवर जाणार आहोत आणि त्यातले जे काही दहा बारा लोक आम्ही वयस्कर आहोत ते सगळे आत्मधन करणार आहोत जोपर्यंत जोपर्यंत आम्हाला आमचे उर्वरित आदेश शासन देत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि हे आम्ही ठामपणे सांगू इच्छितो आमची मागणी ही आहे की आम्हाला जमीन वाटपाचे आदेश जे दहा जणांचे काढल्या काढायचे थांबवलेत आणि त्यासाठी कलेक्टरनी माननीय कलेक्टर, कलेक्टर साहेब यांनी प्रांत अधिकाऱ्यांच्याकडून कडून अधिकार काढून घेतले फक्त उर्मोडी प्रकल्पग्रस्तांपुरते ते का काढून घेतले हे पहिले त्यांनी स्पष्ट केलंच नाही आणि आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचं काम पन्नास पंचवीस दिवसात करू चाळीस दिवसात करू ज्या प्रांताधिकाऱ्याकडे काम दिलं आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे स्टाफच नाही आहे माझ्याकडे काय बसायला पण जागा नाही आहे आणि मी हे बघण्यासाठी आणि हे करण्यासाठी मला चाळीस दिवस लागतील ह्या सगळ्या गोष्टी असल्यावर आम्ही थांबू शकत नाही नेमकं कोण मागे ह्या ह्यामागे सगळे दलाल जे जयकुमार गोरे आमदार आहेत म्हसवडचे मान तालुक्याचे स्थानिक आमदार त्यांनी महसूल मंत्र्यांसोबत हितगुज करून जे काही हे घडवलं आहे त्याला ते सर्वस्वी जबाबदार आहेत आणि सगळ्यात मोठी जबाबदारी खरं म्हणजे कलेक्टर साहेबांची येते की ज्यांनी काहीही न बघता डायरेक्ट महसूल मंत्र्यांचा म्हणा किंवा जो कोणी मंत्री असेल त्या मंत्र्यांच्या आदेशाला घाबरून म्हणे मी घाबरून आय एस ऑफिसर घाबरत नाही मला तीस वर्षाचा अनुभव आहे कुठलाही आय एस अधिकारी घाबरत नाही अधिकारी आणि हे घाबरले आणि त्यांनी हा आदेश त्यांनी काढला आणि त्यामुळं आमच्या धरणग्रस्तांचं मरण झालं म्हणजे आमच्या हातात तोंडाशी आलेला घास हिसकावून घेण्याचाच हा प्रकार आहे दुसरं काय